की आपल्याकडे जसा भारतामध्ये भाजीवाला येतो की नाही, अगदी तसाच भाजीवाला इकडे सुद्धा येतो, Sweden मध्ये सुद्धा येतो. हाय हॅलो नमस्कार, मी शिवानी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या नवीन व्लॉगमध्ये. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही आता आहोत Sweden मध्ये आणि Sweden मधल्या डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि व्हिजिटिंग प्लेसेसचे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि अजूनपर्यंत तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सो आता सकाळचा आमचा नाश्ता वगैरे झाला आणि घरातलं सगळं आवरून झालं. आता मला करायची आहे जेवणाची तयारी, पण त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवणार आहे एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट. तर ती म्हणजे अशी की आपल्याकडे जसा भारतामध्ये भाजीवाला येतो की नाही, अगदी तसाच भाजीवाला इकडे सुद्धा येतो, Sweden मध्ये सुद्धा येतो. आणि तो कसा आहे, तर त्याच्याकडे काय काय भाजीपाला आहे, हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. सो तुम्हाला पण ते बघायला खूप मजा वाटेल की सगळ्या, कारण भारतातल्या जेवढ्या आपल्याला भाज्या मिळतात, आपण ज्या भाज्या खातो ना तिकडे, सगळ्या भाज्या आम्हाला इथे सुद्धा मिळतात. म्हणजे अगदी आळूचे पानं असतील किंवा मेथीची भाजी, लाल माठ सुद्धा मिळतो, तोंडलीची भाजी, भेंडी, गवार, सगळ्या प्रकारच्या भाज्या इकडे त्याच्याकडे मिळतात. आणि इवन त्याच्याकडे ना नमकीन असतात ना, सो ते सुद्धा मिळतात. म्हणजे कुरकुरे, लेस आणि सगळ्या प्रकारच्या आपल्याकडे ज्या बिस्किट्स मिळतात, गुड्डे, पार्लेजी वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे मिळतात. आणि येस, आता तो आता वाजलेले आहे सकाळचे अकरा आणि आता तो आलेला आहे आमच्या एरियामध्ये, खरं तर येत आहे अजून. आणि आता छान माझा आवरून झालेला आहे, आपण जाऊया भाजी घ्यायला. आणि त्या ग्रुपचं नावच आहे खरं तर सब्जीवाला, जेणेकरून आपल्या जे भारतीय लोक आहेत ना ते खूप चांगल्या प्रकारे त्याला कनेक्ट करू शकतात आणि आपल्याला हव्या त्या भाज्या आपण इकडे सुद्धा Europe मध्ये सुद्धा बनवून खाऊ शकतो. इकडे विहिका आली बघा, हाय. <laughs> तर चला आता तो आलेला आहे इथे आणि आपण जाऊया आणि तुम्हाला सुद्धा सगळं दाखवते. So let's go. इकडे ये. आणि आता जसं की तुम्हाला माहिती आहे इकडे विंटर चालू झालेला आहे, कुठेही बाहेर अगदी हो विंटर चालू झालाय. आणि आपल्याला जवळपास जरी कुठे जायचं झालं ना इथे खाली, तरी पण असं जर्किंग घालणार घालायची, टोपी घालायची, हँड ग्लोव्स घालायचे, सगळ्या गोष्टी आता पॅक होऊनच बाहेर जावं लागतं. कारण आत्ता बाहेर टेम्परेचर आहे ना तर ते आहे एक डिग्री.
सो आता मी आणि विहिका आम्ही दोघी चाललो आहोत भाजी घ्यायला. <laughs> तर थोडं घरापासून थोडंसं, हां ऊन नाही, थंडी आहे ना खूप.
आता काय आता मला हे आता तिथं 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 इथं
हो ऊन आहे, पण उन्हाचा काहीच काहीच उपयोग नाही आहे उन्हाचा, कारण एवढी जास्त थंडी आहे की उन्हात जरी थांबलं तरी फार थंडी आहे.
मोठे लवकर.
सो मी सांगत होते की जो सब्जीवाला आहे ना तो घरापासून थोडंसं एक चालत आहे ना दोन मिनटाच्या अंतरावर आहे, कारण समोरची बिल्डिंग सोडून पलीकडे था त्या एरियामध्ये थांबतो, जिथे जेणेकरून आमच्या एरियात आहे ना खूप सारे इंडियन्स आहेत, जो सगळ्यांना सोयीस्कर पडेल अशा ठिकाणी तो थांबत असतो. तर आता इथे तुम्हाला दिसत असेल हा जो व्हाईट कलरचा ट्रक आहे तो आहे सब्जीवाल्याचा ट्रक आणि तिथे सब्जीवाला येऊन थांबतो. आता बाहेर ट्रकच्या बाहेर आहेत ना असे त्यांनी ट्रे ठेवलेले आहेत, त्या ट्रेमध्ये नमकीन किंवा स्वीट्स आहेत आणि तुम्ही बघू शकता इथे आपल्या साईडचे सगळे बिस्किट्स वगैरे असतात त्या ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर तुपाचे डबे आहेत, इथे तुम्हाला दिसत असेल अमूल तुपाचा डबा त्यांनी विकायला ठेवलेला आहे. पापड असतील वेगवेगळ्या प्रकारचे, त्याच्यानंतर पाणीपुरी असेल, मिनी सामोसाचे पाकिट्स असतील ते, त्याच्यानंतर कुरकुरे असतात, शेव असते, भरपूर प्रकारच्या आपल्याकडे चिक्की मिळते तर चिक चिक्कीसुद्धा इथे त्यांनी ठेवलेली आहे. आणि ट्रकच्या आतमध्ये ट्रकच्या आतमध्ये सगळा भाजीपाला असतो. आता इथे तुम्हाला आवळे दिसत असतील, आवळ्याचं छान असं पॅकेट आहे, तोंडलीची भाजी आहे, भेंडी आहे, गवार आहे आणि खूप ताज्या ताज्या भाज्या मिळतात. असं नाही की त्या भारतातून मागवतो त्याच्यामुळे काही सडलेल्या वगैरे, तर असं काही नाही, एकदम छान फ्रेश अशा भाज्या असतात. त्याच्यानंतर त्याच्याकडे ना छान छोट्या छोट्या कैऱ्या पण आलेल्या होत्या, तुम्ही इथे बघू शकता. आणि खरं तर कैरी मी नाही घेतली कारण आता थंडीचे दिवस आहेत, तो सो कैरी खायची तेवढी इच्छा नाही होत. आणि त्या त्याचबरोबर दुधी भोपळा वगैरे आहे, कारला आहे, ओले नारळ आहेत तुम्हाला दिसत असतील आणि भुईमुगाच्या शेंगासुद्धा मिळतात इथे. म्हणजे मला व पहिल्यांदा बघून एवढं भारी वाटलं होतं ना की भुईमु भुईमुगाच्या शेंगा इथे मिळतात. त्याच्यानंतर आपल्याकडचे वांगे जसे असतात, हिरवी वांगी ती मिळतात. आणि त्याचबरोबर हे जे कोथिंबीर आणि पुदिना वगैरे आहेत ना तो पण एकदम छान फ्रेश असा त्याच्याकडे असतो दरवेळी. हे तर झालं भाजीपाला. त्याचबरोबर त्याच्याकडे मिळतं इडली डोस्याचं बॅटर, रेडीमेड बॅटर मिळतं, त्याच्याबरोबर पनीर वगैरे ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मिळतात. तर आता तुम्हाला दाखवता दाखवता मी माझा भाजीपाला वगैरे जो घ्यायचा होता तो सुद्धा घेतला, पनीर घ्यायचं होतं पनीर घेतलं आणि आम्ही थांबलो आता बिलिंग करायला. सो बिलिंगला पण इथे छान लाईन लागलेली आहे. विहिकाला एवढी थंडी वाजत होती बाहेर.
तर आत्ताच मी घरी आले आणि सगळ्या भाज्या घेऊन आले मला ज्या हव्या होत्या त्या. खरं तर आहे ना, मला जे जेव्हा आम्ही पहिल्यांदा आलो होतो तेव्हा मला माहिती नव्हतं की असा कुठला भाजीवाला वगैरे इकडे येतो. कारण जेव्हा मला आपल्या साईडच्या भाज्या पाहिजे होत्या ना, म्हणजे भेंडी, गवार, वांगी किंवा आपल्याकडच्या ज्या नॉर्मली भाज्या इकडच्या स्टोअरमध्ये जनरली मिळत नाही, तर त्या कुठे मिळतात तर Indian ग्रॉसरी स्टोअरमध्ये मिळतात. आणि कसं होतं तिकडे जाऊनच आम्ही घ्यायचो, पण दर वेळेस असं दर आठवड्याला वगैरे तिकडे जाणं होत नाही, कारण बऱ्याच लांब डिस्टन्स असल्यामुळे खरं तर एवढं दर आठवड्याला असं म्हणलं की जाणं होत नाही. मग मी जेव्हा मला कळलं, माझ्या एका फ्रेंडने मला सांगितलं की असा सब्जीवाला आहे ना, असा प्रत्येक एरियामध्ये येतो. प्रत्येक म्हणजे ज्या एरियात Indian जास्त राहत असतील ना त्या एरियामध्ये तो येतो आणि त्याच्याकडे सगळ्या भाज्या असतात, तुम्हाला ज्या हव्या त्या भाज्या असतात. तो मला एवढा आनंद झाला ना की म्हणलं बास आपलं काम झालेलं आहे आता. कारण आपल्याला कसं आपल्याकडच्या भाज्या, आपल्याकडचं सगळं जेवण जेवायची सवय असते आणि त्याच्यामुळे इकडे आल्यानंतर स्टार्टिंगला ज्यांना माहिती नसतात ह्या गोष्टी त्यांना थोडासा त्रास होऊ शकतो की आपल्या भाज्या हिरव्या पालेभाज्या मिळत नाही, तर असा स्टार्टिंगला त्रास होऊ शकतो. पण तुम्हाला मी खरंच सांगते, जे कोणी इथे नवीन आलेलं असेल किंवा ज्यांना कोणाला माहिती नसेल ही गोष्ट, सो त्यांच्यासाठी मी सांगते की इकडे सुद्धा सब्जीवाला येतो आणि आपल्या सगळ्या भारतीय भाज्या आपल्याला त्याच्याकडून मिळतात. त्याचा एक व्हॉट्सअप ग्रुप असतो, आठवड्याभरात त्याच्याकडे ज्या ज्या कुठल्या भाज्या येणार असतील त्या तो सगळ्या ग्रुपवर अपडेट टाकतो की आप ह्या या आठवड्यामध्ये ह्या ह्या भाज्या आहेत, तर त्याची सगळी नावं टाकतो. किंवा आता आंब्याचा सीझन जेव्हा चालू होता समरमध्ये तेव्हा सुद्धा त्याच्याकडे हापूस आंबा होता, त्याच्याकडे केसर आंबा होता, बऱ्याचशा प्रकारचे वेगवेगळे आंबा त्याच्याकडे होता आणि त्याचे त्याचे रेट्स पण तो टाकायचा. प्री बुकिंग असायचे त्याचे. इवन आंब्याच्या सीझनमध्येच नाही तर आता दिवाळी येऊन गेली तर दिवाळीचे जे मिठाई असतात ना, चितळ्यांची बाकरवडी असेल किंवा जी काजू कतली असते, सोनपापडी असते, ह्या सगळ्या ज्या मिठाई असतात ना दिवाळीत लोक घेतात, त्या सगळ्या मिठाई सुद्धा त्याच्याकडे अवेलेबल होत्या दिवाळीमध्ये. तर येस, आता मी कोणत्या कोणत्या भाज्या आणलेल्या आहेत तुम्हाला दाखवते. पहिलं म्हणजे ड्रमस्टिक्स आणलेले आहेत, शेवगाची शेंग जी खरंच खूप हेल्दी आहे आणि मला आता दोन तीन दिवसापूर्वीच ना मी यूट्यूबवर बघितलं होतं की मोरिंगा सूप खूप जास्त हेल्दी असतं आणि म्हणून मग मी म्हणलं की चला विहिकाला पण आणि आम्हाला पण सगळ्यांना छान हेल्दी याचं सूप करून पिता येईल आणि भाजी तर नेहमी करतोच आपण. त्याच्यानंतर छान कोथिंबीर याच्याकडे खूप चांगली फ्रेश अशी मिळते. सो तुम्ही बघू शकता खूप छान अशी कोथिंबीर मिळते. आणि अजून आणलेली आहे मी भेंडी.
भेंडी आहे, त्याच्यानंतर पनीर आणलेलं आहे. कारण आहे ना इकडे कसं होतं, पनीर जे आहे ना इकडे वेगळ्या प्रकारचं मिळतं, थोडंसं टो टोफू टाईप मिळतं आणि थोडंसं वेगळं चव मिळते. आपल्याकडे जसं पनीर मिळतं ना प्रॉपर, तसं इकडे मला कुठे मिळत नव्हतं. म्हणजे ग्रॉसरी स्टोअरमध्ये पण बघितलं, इकडच्या ग्रॉसरी स्टोअरमध्ये पण मला मिळालंच नव्हतं. पण याच्याकडे प्रॉपर आपल्याला Indian पनीर जसं असतं ना तसं पनीर याच्याकडे मला मिळालं आणि तसं पनीर मी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे एक आहे. आणि स्पेशली सब्जीवाल्याकडे आज थोडीशी ऑफर वगैरे चालू होती की काय माहीत नाही. एवढं सगळं सामान घेतल्यानंतर त्यांनी मला द्राक्षे कॉम्प्लिमेंटरी दिलं, फ्री दिले. <laughs> सो असं मध्ये मध्ये तो काही ना काहीतरी ऑफर काढत असतो आणि देत असतो अशा काही काही गोष्टी. तर येस, एवढं सगळं सामान आणलेलं आहे आणि आता हे मी छान फ्रीजमध्ये लावून घेणार. तर चला आता या सगळ्या ज्या भाज्या आहेत मी या छान फ्रीजमध्ये लावून घेणार आणि बघूया याच्यातलीच कुठली तरी आता भाजी करेल मी, एकतर शेवगा शेंग करेल किंवा भेंडी करेल, बघूया आता. सो चला. सो आता माझा स्वयंपाक झालेला आहे. मी आज केलेला आहे शेवगाची भाजी आणि चपात्या आणि आता मी करणार आहे शेवगाचं सूप. तर मी म्हणलं की चला तुमच्याबरोबर पण ते शेअर करावं की मी शेवगाचं सूप जे आहे ते कसं करते. खरं तर शेवगाचं सूप आहे ना मी डिरेक्टली आपल्या कुकरमध्येच करते.
तर मोरिंगा सूप म्हणजेच शेवग्याचं सूप बनवण्यासाठी मी थोडंसं कुकरमध्ये तूप टाकलं, त्याच्यानंतर लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टमॅटो हे पहिल्यांदा टाकून थोडंसं परतून घेतलं, अगदी एक ते दोन मिनटं. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये छान स्वच्छ धुवून घेतलेला शेवगा आणि कोथिंबीर टाकली आणि आपलं वरून थोडंसं हळद आणि चवीपुरतं मीठ टाकलं आणि थोडा वेळ परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि जितकं तुम्हाला सूप हवं आहे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी टाकायचं. आणि आता इथे छान शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. शेवगा आपला शिजलेला आहे आणि त्याच्या त्यानंतर आपण त्याला छान चाळणीने गाळून घेणार आहोत. त्याचा पूर्ण अर्क काढून घ्यायचा आहे आणि तडक्याला थोडंसं पॅनमध्ये तूप टाकून परत एकदा त्याच्यात थोडंसं जिरं टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे चिमूटभर आणि त्याच्यानंतर आपण जे गाळलेला सूप आहे सो ते टाकायचं आहे. छान मस्त असा तडका त्याला बसतो आणि त्याच्यानंतर गरम गरम प्यायला घ्यायचं आहे.
तर आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि येस, अजून एक गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायची होती, ती म्हणजे अशी की काय आत्ताच एक मी व्हिडिओ केला होता, तो म्हणजे इंट्युशन प्रोसेसबद्दल जे स्कॅम चालू आहे भारतामध्ये त्या बाबतीत. तर त्याच्यावर मी व्हिडिओ केला होता आणि बरेचसे कमेंट्स मला त्याच्या त्याच्यावर आलेले आहेत, चांगले चांगले कमेंट्स आहेत. सो त्या कमेंट्सबद्दल आता आपण बोलूया थोडंसं की मा आम्हाला काय वाटत आहे. विक्रांत पण इथे बसलेले आहेत बघा. तर त्यातली एक कमेंट अशी होती की भारतात एवढे क्राईम होत आहेत हे यांना दिसत नाही का, म्हणजे आतंकी हमले वगैरे होत आहेत आणि इकडे बाबा लोक पण बरेच आहेत आणि त्यां त्यांचं असं म्हणणं आहे की तरीही लोक सुधारत नाही आहेत. म्हणजे थोडक्यात त्यांना असं म्हणायचं होतं की एवढं सगळं होत आहे भारतामध्ये.
हम्म. म्हणजे इंट्युशन जर येत असेल असं, म्हणजे खूप जणांना इंट्युशन येत असेल की फ्युचर दिसत दिसत असेल, तर हे फ्युचर काय दिसत नाहीये, तरी आपल्यावर एवढी आतंकी हमले काय होत आहेत, मध्ये पुलवामा अटॅक झाला किंवा काय काही संकट असेल किंवा प्लेन क्रॅशचं झालं, किती लोक त्याच्यात दगावली गेली, तर ह्या सगळ्या गोष्टी मग का अं, ते इंट्युशन मध्ये का सांगत नाहीयेत?
हम्म. बरेच हो. हम्म. का सांगत नाहीयेत? येस, म्हणजे इंट्युशन मध्ये फक्त यांना एवढंच समजतं की एखादा बुक वाचायचा असेल किंवा गेम खेळायची असेल, पण नॉर्मली.
तर त्या हम्म.
पण जर तुम्हाला इंट्युशन खरंच होत असेल त्यांना आणि जे शिकवतायत त्यांना खरंच एवढं स्ट्रॉंग इंट्युशन होत असेल तर त्यांना ह्या गोष्टी पण इंट्युशननी समजल्या पाहिजे पाहिजे होत्या ना की भारतात किंवा जगात काय चाललं आहे.
कारण आणि सेलिब्रिटी त्यात जास्त इन्व्हॉल्व आहेत, कारण का सगळ्यात जास्त रील्स आणि व्हिडिओ जे आहेत ते सेलिब्रिटीचे येत आहेत, त्यामुळे ते जास्त अं, काय म्हणतात घातक आहे.
येस, सेलिब्रिटीचे येत आहेत.
कारण का सेलिब्रिटी आपण लगेच त्यांना Follow करतो, कारण का बरेचसे Marathi सेलिब्रिटी सुद्धा आहेत, हिंदी सुद्धा आहेत, त्यामुळे आपण त्यांच्याकडे बघतो आणि आपल्याला ते खरं वाटतं की कारण का ते खूप चांगल्या अं, आपल्या आपली आपल्यासमोर त्यांची इमेज जी आहे ती खूप चांगली असते आणि त्यामुळे Follow करतो आपण.
येस, इमेज खूप चांगली असते, त्याच्यामुळे आपण बघ हा Follow करतो आणि ते सांगतील ते आपल्याला असं वाटतं की हो बाबा हे खरंच त्यांचं आपल्या डोळ्यासमोर दिसत आहेत व्हिडिओज, म्हणजे हे खरंच असणार आहे शंभर टक्के.
हा, खरंच हा, आपल्याला आपण मानतोच ते शंभर टक्के खरं.
येस.
आणि मी सुद्धा जे व्हिडिओ बघितले होते, जेव्हा मी पहिल्यांदा बघितले तेव्हा मी खरं म्हणूनच बघितले, अरे म्हणलं खरंच का काय असं होतं, आणि मी असे बरेच व्हिडिओ बघत गेलो आणि त्यानंतर मग अं, तुला सांगितलं.
हा हा. आणि बरेचसे लहान मुलांचेच व्हिडिओ होते नाही का, सगळे लहान मुलांचे व्हिडिओ होते.
लहान मुलं सगळे लहान मुलांचे, मोठ्यांचे एकही व्हिडिओ नाही दिसणार.
हम्म. आणि लहान मुलं आणि आपल्याला असं लगेच वाटून जातं की लहान मुलं कसं काय खोटं बोलतायत, बोलू शकतात ना, म्हणजे हे शंभर टक्के खरं असणार आहे.
हा. <laughs>
त्याच्यामुळे बरेचसे पॅरेंट्स ला असं थोडंसं वाटू शकतं की आपल्या मुलांनी पण ह्या गोष्टी शिकल्या पाहिजे वगैरे. तर तेच मी तेच मी परत एकदा म्हणेन की विचार करा, सगळ्या गोष्टींचा एकदा परत विचार करा आणि मग तुमच्या मुलांना जर तिथे शिबिरला पाठवायचं असेल तर विचार करूनच पाठवा, नाही का? तर येस, अजून एक कमेंट होती की खूप विचार करून व्हिडिओ केलेला आहे. काही दिवसापूर्वी अंधश्रद्धेवर सुद्धा व्हिडिओ केला होता, असाच लोकांमध्ये जागृती करणारा होता आणि असेच चांगले व्हिडिओ करत जा, खूप छान.
हम्म.
So thank you so much. आणि येस, आपण
खरं तर ही सुद्धा अंधश्रद्धाच आहे, आपण <laughs> त्याच्यातच हे करूयात.
हो बरोबर, हां,
फसवणूक करणं आणि लोकांना काहीतरी चमत्कार होतोय असं सांगणं म्हणजे अंधश्रद्धाच आहे.
ही पण अंधश्रद्धाच आहे. म्हणजे एक प्रकारे बघायला गेलं तर खरंच ही पण अंधश्रद्धा आहे एक.
<laughs> श्रद्धेने आपण सेलिब्रिटीचे व्हिडिओ बघतो आणि अंधश्रद्धा होते आपल्याबरोबर.
<laughs> हो, नाही बरोबर आहे.
<laughs>
आणि तेच म्हणजे ह्या गोष्टी खूप जास्त आता वाढत चाललेल्या आहेत. मुलांनी, लहान मुलं आपलं भविष्य आहेत खरं तर लहान मुलं, ज्यांनी आता आपली जी नवीन पिढी आहे तिने सायन्सकडे जास्त वळलं पाहिजे मला वाटतं. आणि त्या सायन्सकडे न जाता ह्या गोष्टींकडे जाणं म्हणजे खरंच अंधश्रद्धेकडे जाणंच झालंय. आणि बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहेत, त्याच्यात अजून एक खूप जास्त मोठी कमेंट आहे, ती म्हणजे ती वाचायला लागला तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. त्याच्यामुळे मला असं वाटतं तुम्ही तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. तुम्हाला पण ते नक् तुम्हाला व्हिडिओ तो नक्की आवडेल आणि तुम्ही तुम्हाला वाटत असेल की कमेंट नक्की वाचा, <laughs> खूप मोठी कमेंट आहे.
मोठी कमेंट.
सो येस, असा होता आजचा व्हिडिओ आणि I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.
Bye bye.
Bye.